संस्थामार्फत विद्या वित्त मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना ब्लॅकमेल करून खंडणी मागितल्याच्या दोन तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. गणेश गरबुडे हा mahesh gharbude हा balasaheb sanap आणि त्याच्यानंतर laxman hake यांच्यासोबत दि-, ब-, दिसलेला आहे. काल अतुल सावे जे सामाजिक न्याय मंत्री आहेत त्यांना हे balasaheb sanap आणि laxman hake भेटलेले आहेत आणि ते दोघे ह्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. ह्यांचं नक्की लिंकिंग काय आहे? त्याचा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकास व्हावा यासाठी महाराष्ट्रामध्ये काही संस्थांची निर्मिती झाली, ज्यामध्ये सारथी, बार्टी आणि महाज्योती अशासारख्या संस्था आहेत. परंतु या संस्था चालकांना तसेच खाजगी क्लासेसवाल्यांना व ह्या संस्थामार्फत विद्या वित्त वित्त मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना ब्लॅकमेल करून खंडणी मागितल्याच्या दोन तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. त्याची तारीख एका तक्रारीची आहे पंधरा जानेवारी आणि दुसऱ्या तक्रारीची तारीख आहे वीस जानेवारी. पहिली तक्रार जी आहे ते महाज्योतीच्या काही विद्यार्थ्यांनी केलेली आहे, त्यांना विद्यावेतनातील काही भाग मागितल्याचा. दुसरी जी तक्रार आहे ती कुणाल शिरसाटे प्रकल्प संचालक महाज्योती, पुणे शहरामध्ये एम पी एस सी विद्यार्थ्यांचं संघटन चालवणारा mahesh gharbude या व्यक्तीच्या विरोधात या तक्रारी आहेत. परंतु या दोन तक्रारी होऊन सुद्धा त्याच्यावर अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणजे शासकीय अधिकाऱ्यानं तक्रार पोलीस स्टेशनला करून त्यांनी जवळ वीस एकला वरिष्ठ पोलीस निरीक्षक बजाजनगर पोलीस स्टेशन नागपूर येथे कुणाल शिरसाटे जे प्रकल्प संचालक आहेत नागपूरचे महाज्योतीचे, त्यांनी तक्रार mahesh gharbude विरोधात केलेली आहे की त्यांच्या मर्जीतील अकॅडमीला टेंडर मिळावं व काही रक्कम मिळावी अशी मागणी केल्याची तक्रार आणि त्यांना ते वेळोवेळी व्हॉट्सअपला फॉलोअप घेतलेले आहे, त्यांनी स्क्रीनशॉटसुद्धा या तक्रारीत जोडलेले आहेत. एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांना तक्रार करूनसुद्धा या व्यक्तीवर महेश गरबुडेवर जर खंडणीचा गुन्हा दाखल होत नसेल तर त्याच्या पाठीमागं नक्की कोणत्या शक्ती आहेत? गेल्या काय काळामध्ये हा व्यक्ती गणेश गरबुडे हा mahesh gharbude हा balasaheb sanap आणि त्याच्यानंतर laxman hake यांच्यासोबत दि-, ब-, दिसलेला आहे. आणि आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की काल अतुल सावे जे सामाजिक न्याय मंत्री आहेत त्यांना हे balasaheb sanap आणि laxman hake भेटलेले आहेत आणि ते दोघे ह्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. ह्यांचं नक्की लिंकिंग काय आहे? आणि पुण्याच्या सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अशा पद्धतीनं खाजगी क्लासेस चालक जे काही शैक्षणिक संस्था आहेत किंवा सामाजिक संस्था आहेत किंवा त्याच्यानंतर जे आपल्या सारथी बार्टीसारख्या ज्या काही बहुजन समाजाच्या कल्याणासाठी उभ्या राहिलेल्या संस्था आहेत त्यांना या ज्या प्रकारे ब्लॅकमेल केलं जात आहे याची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधित जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची मागणी.
तुम्ही balasaheb sanap आणि laxman hake यांचं नाव घेताय, फक्त फोटो आहेत त्यांच्यासोबत, त्या महेश गरबुडेचे फोटो आहेत म्हणून नाव घेताय की दुसरं काय?
आम्ही नाव घेतोय ते खरं का खोटं पोलीस तपास यंत्रणांनी चौकशी करावी. जर आम्ही त्याच्यामध्ये खोटं नाव घेत असेल किंवा त्यांचा संबंध नाही आढळला आमच्यावरती त्यांनी संबंधित जे काय असतील ते ॲक्शन घेतील.
आता हे लक्षात घ्या, ही लिंक प्रशासनानं जोडावी. बाळासाहेब सानप, परत त्याच्यानंतर मस्के, गणेश गर आपलं mahesh gharbude आणि laxman hake यांची काय लिंक आहे? कारण धनंजय मुंडेंचा जो मेळावा झाला होता गणेश आपलं बालगंधर्वला, त्यामध्ये या mahesh gharbudeने भाषण केलेलं आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे काही परळीतले विद्यार्थी आहेत त्यांना मतदानासाठी इथून घेऊन जाण्याचं काम जबाबदारी महेश गरबुडेवर होती, अशी आमच्यापर्यंत माहिती आहे. ही तपासामध्ये पोलीस यंत्रणा ते तपासामध्ये पुढं आणतीलच, पण सुरुवातीला आमची प्रथमतः मागणी आहे की महेश गरबुडेवरती जो काही खंडणीची तक्रार दिलेली आहे शासकीय अधिकाऱ्यांनी, त्याची दखल घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल केला जावा. कारण त्याच्या मागं अशी काय शक्ती आहे की त्याच्यावर अजूनपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.